श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे 16 एप्रिल मंगळवार, म्हणजेच durgashtmi. म्हणजेच बघा, चैत्र नवरात्रीची ही अष्टमी तिथी आहे. नवरात्रीचा काळ हा अत्यंत शुभ आणि पवित्र असतो. या काळात देवीची सेवा करण्यासाठी आणि तिला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच बघा, आजच्या दिवशी आपल्याला दुर्गा मातेला अतिशय प्रिय असणारी फुले आपल्याला अर्पण करायची आहेत. तर ती कोणती फुले आहेत आणि ती अर्पण केल्याने आपल्यावर काय परिणाम होतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आजच्या दिवशी माता दुर्गेला आपल्याला जास्वंदीची फुले अर्पण करायची आहेत, कारण माता दुर्गेला जास्वंदीची फुले खूप आवडतात. देवी मातेला जास्वंदीची फुले अर्पण केल्याने भक्तांना अनंत आशीर्वाद मिळतात आणि हे फूल अर्पण केल्याने माता बुध आणि केतू ग्रहाचे आपले सगळे दोष दूर करते. म्हणूनच आजच्या दिवशी आपल्याला माता दुर्गेला जास्वंदीचे सुद्धा लाल फूल अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर बघा, जर तुम्ही दुर्गा मातेला कमळाचे फूल अर्पण केले तर तिचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहतो. कमळाचे फूल अर्पण केल्याने नोकरी आणि कौटुंबिक वृद्धीमध्ये यश मिळते. आपल्या घरातील ज्या काही समस्या असतील, कौटुंबिक समस्या असतील किंवा तुमच्या नोकरीमध्ये ज्या काही समस्या असतील त्या दूर होऊन त्यामध्ये वाढ होते आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, आज आपल्याला दुर्गा मातेला चमेलीचे फूलसुद्धा अर्पण करायचे आहे. हे फूल अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व रोगांपासून मुक्ती मिळते. तर बघा, जर तुम्ही कोणत्याही आजाराने त्रस्त असाल तर तुम्ही हे फूल अर्पण करू शकता. तर हे फूल अर्पण केल्याने आपल्याला सर्व रोगांपासून मुक्ती मिळते. तसेच चमेलीचे फूल अर्पण केल्यास शुभकार्यसुद्धा घडून येतात. म्हणूनच बघा, आजच्या दिवशी आपल्याला चमेलीचे सुद्धा फूल अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला गुलदंडाचे फूल मिळाले तर तुम्ही हे गुलदंडाचे फूलसुद्धा आपल्याला माता दुर्गेला अर्पण करायचे आहे. कारण बघा, हे गुलदंडाचे जर फूल तुम्ही अर्पण केले तर आपल्या सर्व आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतात. म्हणूनच बघा, आजच्या दुर्गा मातेच्या पूजामध्ये आपल्याला ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले चार फूल आपल्याला अर्पण करायचे आहेत. जर तुम्हाला चारही फुले नाही मिळाली तरी किंवा एक किंवा दोन सुद्धा फुले मिळाली तरी तुम्ही ते अर्पण करू शकता. म्हणूनच बघा, या दुर्गाष्टमीच्या दिवशी माता दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी दुर्गाष्टमीचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी जर तुम्ही माता दुर्गेची मनापासून पूजा केली, अर्चना केली तर नक्कीच माता दुर्गा आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्या सर्व मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, जर तुम्ही या दुर्गाष्टमीच्या दिवशी माता दुर्गेची सर्वात प्रभावी सेवा दुर्गा सप्तशती याचा पाठ केला तर नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण होतात. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे शक्य होत नसेल तर तुम्ही दुर्गा चालिसाचा सुद्धा पाठ करू शकता. याने सुद्धा माता दुर्गा आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. कारण बघा, हा चैत्र महिन्यातील दुर्गाष्टमीचा दिवस आहे. या अष्टमीच्या दिवशी आपल्याला माता दुर्गेची जितक्या जास्त सेवा करणे शक्य होईल तितक्या जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि माता दुर्गेचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहावा यासाठी सेवासुद्धा करायच्या आहेत.
अशा सेवा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि माता दुर्गेचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. म्हणूनच बघा, आजच्या दिवशी आपल्याला जितक्या जमेल तितक्या जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि माता दुर्गेला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टीसुद्धा आपल्याला माता दुर्गेला अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.